श्री स्वामी समर्थ मंडळी, मी ऐश्वर्या तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करते. तर माझ्या एका फ्रेंडच्या ना म्हणजे ट्विन्स आहेत तिला आणि ती त्यांचं ग्रँड वेलकमचं डेकोरेशन आहे ते मी आणि माझ्या जाऊबाईंनी मिळून केलेलं होतं. तर त्याचेच मी शॉर्ट शॉर्ट क्लिप घेतलेल्या आहे. तर तुम्ही तुमच्या बेबीच्या वेलकमसाठी हे असं डेकोरेशन तुम्ही घरच्या घरी करू शकता. तर आम्ही असं हार्ट शेप वगैरे काढलं होतं आणि ते हार्ट शेपमध्ये साईडला अस्टरची फुलं आहेत ते हे केली होती हे आणि मध्ये झेंडूची फुलं आणि बेबी welcome बेबीचं जे विकत भेटतं फुग्याचं ते घेऊन आलेलो. मग हे असे जे पानं आहेत म्हणजे झाडाची पानं मोठी असतात ना तसले झाडाचे हे पानं, झाडाचं नाव मला माहीत नाही, तर ते शोचं झाड असतं त्याची पानं आहेत. तर आम्ही ते साईडनं काय केलं, साईडनं एक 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 पान ठेवू म्हणजे रस्ता म्हणजे एक रस्ता केला होता. तर साईडनं एक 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 पान ठेवलं होतं आणि मध्ये झेंडूची फुलं जे पाकळ्या असतात ना ती हे केल्या होत्या, टाकून दिलं होतं. अशी मस्त अशी रांगोळी काढली होती दोघींनी मिळून आणि welcome टाकलं होतं, त्या पानानेच welcome टाकलं. तर तुम्ही घरच्या घरी असं त्यांचं ग्रँड welcome म्हणजे करू शकता. साधा सिंपल सोबर आणि दिसायलाही छान दिसते. तर तिच्या मुलांची नावे ध्रुव आणि दक्ष आहेत. तर मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं आम्ही. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण बघा. म्हणजे घरच्या घरी तुम्ही हे बनवू शकता, बाहेरच्यांना बोलवायची अशी काही गरज नाही. आम्ही वर पण फुगे वगैरे हे केले होते भाऊजींनी. तर असं छानपैकी बेडपर्यंत आम्ही रस्ता टाईप केलं होतं आणि त्याच्यावरती त्यांनी चालून मग पुन्हा साईडला वगैरे फुगे वगैरे लावले होते बेडच्या आणि हार्ट शेप काढलं होतं. म्हणजे ट्विन्स असल्यामुळे थोडंसं मोठं काढलं होतं आणि ट्विन्स असल्यामुळे दोघांना झोपायसाठी हे होतं. पुन्हा लिफ्टपासून पण आम्ही पूर्ण बाहेरून हे केलं होतं, रांगोळीवर welcome ध्रुव आणि दक्ष टाकलं होतं. तर ह्या एवढं करताना पण म्हणजे माझ्या लहान मुलाची आणि जाऊबाईच्या लहान मुलाची एवढी दोघांची लोडबोड होती ना, दोघांची मध्ये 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 दोघांचं चालू होतं. असं फुगे वगैरे बाहेर वगैरे पण लावले होते आम्ही. तर तुम्हाला डेकोरेशन आवडलं असेल तर तुम्ही तसं घरी पण करू शकता, कोणीही करू शकेल असं साधं सिंपल आहे आणि छान दिसायलाही छान दिसतंय ते. बघ कधी मध्ये आधी येऊन जातात लेकरं, तर त्यांना जास्त उत्सुकता होतेच की बेबीज केव्हा येतेत वगैरे, त्याच्यामुळे ते सारखं बाहेर आत बाहेर आत बाहेर करायचे. फुलांचे आम्हाला एकच कलर भेटला होता, केशरी कलर. येलो कलर असता म्हणजे अजून पण भारी दिसला असता. पुन्हा गुलाब वगैरे असते तरी पण जेवढं अवेलेबल होतं तेवढ्यामध्ये आम्ही केलेलं आहे. तर कसं वाटलं नक्की. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.